25 जूनला आहे अंगारक संकष्ट चतुर्थी. यंदा ही तिथी एक वर्षानंतर आली आहे. असं म्हणतात की संकटापासून मुक्ती मिळवण्यासाठी संकष्ट चतुर्थीचं व्रत केलं जातं. यासोबतच काही उपायानं यश, समृद्धी, अडथळेही दूर होतात आणि इच्छा पूर्ण होण्यासाठी श्री गणेशाचे आशीर्वादही मिळतात. 25 जूनला असणाऱ्या या अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी पूजेचा शुभमुहूर्त काय आहे, अंगारक संकष्ट चतुर्थी व्रताचे नियम काय आहेत आणि त्यापासून मिळणारे लाभ, सोबतच इच्छापूर्तीसाठी प्रभावी उपाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकं अशी आहेत ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. धार्मिक मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीचं व्रत रात्री चंद्राची पूजा केल्याशिवाय अपूर्ण राहतं. यंदाच्या अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी पूजेची शुभ वेळ काय आहे हे आधी जाणून घेऊया. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 25 जून रोजी मध्यरात्री 1:23 सुरू होणार आहे आणि त्याच दिवशी रात्री 11:10 समाप्त होईल. या दिवशी श्री गणेश पूजेची वेळ पहाटे 5:23 ते सकाळी 7:08 असेल आणि संध्याकाळी पूजेची वेळ 5:36 ते रात्री 8:36 असेल. या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री 10:28 आहे. ज्येष्ठ महिन्यात आलेली ही अंगारक संकष्ट चतुर्थी आहे. या दिवशी श्री गणेशाची आराधना केल्यानं सर्व सुखाची प्राप्ती होऊ शकते अशी धार्मिक श्रद्धा आहे. घरात सुख आणि समृद्धी येण्यासही यामुळे मदत मिळू शकते आणि सर्व कार्यात यश प्राप्त होऊ शकतं. श्री गणेशाच्या आशीर्वादानं उत्पन्न, सुख, सौभाग्यामध्येही अपार वाढ होऊ शकते. त्याचबरोबर सर्व प्रकारच्या शारीरिक आणि मानसिक त्रासांपासूनही मुक्ती मिळते असं सांगितलं जातं. अंगारक संकष्ट चतुर्थीचं नाव अंगारक या संस्कृत शब्दावरून आले. याचा अर्थ मंगळ आहे. असं मानलं जातं की या दिवशी भगवान श्री गणेशाची पूजा केल्यानं मंगळ ग्रहाचा आशीर्वाद मिळतो, जो हिंदू ज्योतिषशास्त्रात एक शक्तिशाली आणि प्रभावशाली ग्रह मानला जातो. आता अंगारक संकष्ट चतुर्थीचे फायदे काय? तर अंगारक चतुर्थी हा हिंदू दिनदर्शिकेनुसार एक महत्त्वाचा सण आहे, जो भगवान श्री गणेशाची पूजा करण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्यानं सर्व बाधा आणि संकट दूर होतात. असं म्हणतात की मंगळदेवानं कठोर तपश्चर्या करून श्री गणेशाला प्रसन्न केलं होतं. त्यामुळे मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारक संकष्ट चतुर्थी असं नाव पडलं, अशी पौराणिक मान्यता आहे. शिवाय या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्यानं ऋणातून मुक्ती मिळते. याशिवाय या शुभदिनी भक्तांच्या मनोकामनाही पूर्ण होऊ शकतात. अंगारक संकष्ट चतुर्थीचं व्रत केल्यानं मंगळ दोषही दूर होऊन समाधानी आणि शांत जीवन प्राप्त होऊ शकतं. त्यामुळे या पवित्र सणानिमित्त श्री गणेशाची पूजा नक्की करावी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवावे असं सांगितलं जातं.
अंगारक संकष्ट चतुर्थी व्रताचे नियम काय आहेत हे सुद्धा आपण जाणून घेऊया. अंगारक संकष्ट चतुर्थी व्रत प्रत्येक मंगळवारी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला पाळलं जातं. श्री गणेश आणि मंगळदेवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी हे व्रत केलं जातं. व्रताच्या दिवशी सूर्योदयापूर्वी सकाळी लवकर उठावं, अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. शक्य असल्यास लाल रंगाचे कपडे परिधान करणं शुभ मानलं जातं. अंगारक संकष्ट चतुर्थीचा पूजा विधी काय आहे तर मंगळवारी 25 जून रोजी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून व्रत पूजा करण्याचा संकल्प करावा. घर स्वच्छ करावं, पूजेसाठी जागा निश्चित करावी, गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडून ती जागा शुद्ध करावी. शुभ मुहूर्तावर श्री गणेशाची स्थापना करावी. इथे श्री गणेशाची मूर्ती किंवा फोटो असेल तर तो स्थापित करावा. देवाला फुलांचा हार घालावा, टिळक लावावा, त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवाही लावावा. त्यानंतर भगवान श्री गणेशाला अबीर, गुलाल, तांदूळ, रोडी, हळद इत्यादी वस्तू एक एक करून अर्पण करत राहाव्या आणि या पूजेदरम्यान ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत राहावा. त्यानंतर भगवान श्री गणेशाला लाडू किंवा मोदक अर्पण करावे. अशा प्रकारे पूजा पूर्ण केल्यानंतर श्री गणेशाची आरती करावी. ही पूजा सकाळी किंवा संध्याकाळी करावी. दोन्ही वेळेला ही पूजा केली जाऊ शकते. पूजेच्या वेळी श्री गणेश अथर्वशीर्षाचं पठण आवर्जून करावं आणि नंतर आरती करावी. संध्याकाळी श्री गणेशाची पूजा केल्यानंतर अंगारक संकष्ट चतुर्थीची कथा वाचावी किंवा ऐकावी किंवा ती दुसऱ्यांना सांगावी सुद्धा. अशा प्रकारे पूजा पूर्ण केल्यानंतर श्री गणेशाची आरती करून चंद्र उगवल्यावर चंद्राला अर्घ्य द्यावं आणि नंतर स्वतः भोजन करावं. या दिवशी उपवास केल्यानं आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात असं सांगितलं जातं. अंगारक संकष्ट चतुर्थीच्या व्रताचं वर्णन गणेश पुराणातील उपासना विभागाच्या 60व्या अध्यायात केलं आहे. ती कथा अशी आहे की भारद्वाज महर्षींच्या सल्ल्यानुसार सूर्यदेवाचा मुलगा सावन यांची 7 वर्ष पृथ्वीदेवीने देखभाल केली. या कालावधीनंतर त्यांनी मुलाला महर्षीकडे नेलं आणि आपला मुलगा असल्याचा दावा केला. महर्षींनी आनंदित होऊन त्यांना स्वतःचं म्हणून स्वीकारलं आणि उपनयन सोहळा करून त्यांना वेद आणि इतर शास्त्र शिकवली. त्यांनी मुलाला गणपती मंत्राची दीक्षा दिली आणि त्याला गणपतीची पूजा करण्याची सूचनाही दिली. त्या मुलाने गंगेच्या काठावर जाऊन श्री गणेशाचं ध्यान केलं आणि 1000 वर्ष अन्न पाणी न घेता मंत्राचा जप केला. यावर भगवान श्री गणेश प्रसन्न झाले आणि विविध शस्त्रांनी सजलेले आणि 1000 सूर्यापेक्षा अधिक तेजस्वी असलेले श्री गणेश या मुलासमोर प्रकट झाले. देवाने त्यांच्या इच्छा पूर्ण केल्या आणि त्याचं नाव अंगारक ठेवलं आणि ही चतुर्थी अंगारक चतुर्थी म्हणून ओळखली जाईल असंही सांगितलं. आणि जो कोणी या दिवशी उपवास करेल त्याला 1 वर्षाच्या प्रयत्नात यश प्राप्त होईल असंही वरदान दिलं. आता मंगळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुलाने एक भव्य मंदिर बांधलं आणि श्री गणेशाची 10 हातांची मूर्ती स्थापित केली, ज्याला त्यानं मंगलमूर्ती असं नाव दिलं. श्री गणेशाच्या या रूपाची जो कोणी पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असंही म्हणतात. पृथ्वीपुत्रानं अंगारक संकष्ट चतुर्थीचं व्रत पाळलं आणि परिणामी स्वर्ग आणि शाश्वत आनंद प्राप्त झाला.
म्हणून अंगारक संकष्ट चतुर्थीचं व्रत आवर्जून केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार यंदा अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी अनेक वर्षानंतर शिवावास योगाचाही अप्रतिम दुर्मिळ योग जोडून येतोय. अंगारक संकष्ट चतुर्थीच्या विशेष दिवशी भगवान शिव रात्री 11 वाजून 10 मिनिटांपर्यंत कैलासावर विराजमान असतील. त्यानंतर ते नंदीवर विसावतील असं सांगितलं जातंय. अशा वेळी महादेवाची पूजा करणाऱ्यालाही शाश्वत फळ मिळतं अशी मान्यता आहे. यावेळी भगवान शंकरासमोर व्यक्त केलेली इच्छा नक्कीच पूर्ण होऊ शकते. याशिवाय यावेळी भगवान शिव आणि शिवलिंगाला पाण्यानं अभिषेक करणं देखील शुभ मानलं जातं. त्यामुळे साधकाला त्याच्या सर्व समस्यांपासूनही मुक्ती मिळते असं सांगितलं जातं. त्याचबरोबर महादेवांचे आशीर्वादही मिळू शकतात. तर अंगारक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी भगवान शिवाची आराधनाही केली जाऊ शकते. याचबरोबर जर तुम्हाला मंगळ दोषाचा त्रास होत असेल तर मंगळवारी येणाऱ्या संकष्ट चतुर्थीचं व्रत आवर्जून करावं. त्याचबरोबर श्री गणेशाची पूजा करावी. या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्यानं मंगळ दोषही दूर होऊ शकतो असं म्हणतात. अंगारक संकष्ट चतुर्थीला श्री गणेशाची पूजा केल्यानं जीवनातील सर्व प्रकारचे दुःख आणि संकट तर दूर होतातच, याचसोबत मंगळ दोषाचा प्रभावही संपू शकतो. श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी अंगारक संकष्ट चतुर्थीला विधीनुसार श्री गणेशाची पूजा आवर्जून करावी. यावेळी श्री गणेशाला दुर्वा, मोदक, लाडू, सुपारी इत्यादी वस्तू आवर्जून अर्पण कराव्या. मंगळ दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अंगारक संकष्ट चतुर्थीला श्री गणेशाला कुंकू अर्पण करावं. श्री गणेशाला सिंदूर अर्पण केल्यानं सुद्धा साधकाला अपेक्षित फळ प्राप्त होऊ शकतं. त्याचबरोबर मंगळ दोष दूर करण्यासाठी अंगारक संकष्ट चतुर्थीला मसूर डाळ, मूग, मध, हिरवे कपडे, हिरव्या भाज्या इत्यादी गोष्टीही दान केल्या जाऊ शकतात. हा उपाय केल्यानंही श्री गणेश प्रसन्न होऊ शकतात असं सांगितलं जातं. तर आधी सांगितल्याप्रमाणे 25 जूनला अंगारक संकष्ट चतुर्थी आहे आणि ही तिथी एक वर्षानंतर आले. अंगारक संकष्ट चतुर्थीचं व्रत केल्यानं वर्षभरात आलेल्या संकष्ट चतुर्थींच्या व्रताचे उपवास करण्याचं फळ मिळू शकतं असंही सांगितलं जातं. तर तुम्ही सुद्धा अंगारक संकष्ट चतुर्थीचं व्रत करता का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.